आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
Jalna Nanded महामार्ग प्रकल्पासाठी संपादित करावयाच्या जमिनीच्या बाजारभावामध्ये सातत्यपूर्ण बदलांच्या विरोधात व त्यामुळे शेतकऱ्यांना होणाऱ्या तीव्र अन्यायाच्या निषेधार्थ संतप्त शेतकऱ्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांसमक्ष महसूल प्रशासनावर टीकेची झोड उठवली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहामध्ये आज जिल्हास्तरीय समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीला त्या प्रकल्पासंबंधित शेतकरी उपस्थित होते. या शेतकऱ्यांनी बैठकीमध्ये प्रकल्पातील संपादित जमिनीच्या सतत बदलत असलेल्या अन्यायकारक मूल्यांकनाचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. तर काही शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्यासह अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर महसूल प्रशासनातील अनागोंदीच्या विरोधात जोरदार टीका टिप्पणी करत आम्ही आमची अनेक हेक्टर सोन्याचा भाव असणारी वडिलोपार्जित सुपीक जमीन कवडीमोल किमतीनं कोणत्याही परिस्थितीत सरकारला देणार नाही याची आपल्या स्तरावर नोंद घ्यावी व शेतकऱ्यांच्या तीव्र भावना शासनात तातडीनं कळवाव्यात असं जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं. या विषयावर शब्दछळ करत किंवा दिशाभूल करत शेतकऱ्यांना बनवाबनवीचे प्रकार करू नका असंही काही शेतकऱ्यांनी ठणकावून जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं. संतोष बोडके, सय्यद अकबर, सय्यद बशीर, तुकाराम धापसे, बापूराव रोकडे, वसंत इक्कर, बाबासाहेब शेवाळे, अन्नपूर्णा इक्कर, कुंडलिक इक्कर, विठ्ठल पडगण, दिगंबर पडगण, प्रल्हाद पडगण यांच्यासह अनेक संतप्त शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांसमोर आपल्या भावना व्यक्त केल्या. तर शेवटी गदारोळ झाल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी या बैठकीतून काढता पाय घेतला. राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषद या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नवीन प्रभाग रचनेनुसार आणि 27% OBC आरक्षणासह घ्यावयाचा मार्ग नवीन प्रभाग रचनेला आव्हान देणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळल्यामुळे मोकळा झाला आहे. वार्ड किंवा प्रभाग रचना हा पूर्णपणे राज्य सरकारचा अधिकार असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं आपल्या निकालातून म्हटलंय. यासंबंधित 2 याचिका न्यायालयानं फेटाळल्या आहेत. त्यामुळं राज्य सरकारनं आदेश दिल्यानुसार नवीन प्रभाग रचनेनुसारच राज्यातील निवडणुका होणार असल्याचं चित्र आता स्पष्ट झालंय.
जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी ग्रामपंचायत अधिकाऱ्यांबाबत सार्वजनिक कार्यक्रमातून केलेल्या अवमानकारक वक्तव्याच्या निषेधार्थ जिल्ह्यातील ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी आजपासून कामबंद आंदोलन सुरू करत येथील जिल्हा परिषद कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं केली. बोरी येथील लाभार्थ्यांच्या प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमात पालकमंत्री बोर्डीकर यांनी सार्वजनिकरित्या ग्रामसेवक विनायक पुंड यांना अत्यंत अवमानकारक वागणूक दिली. असभ्य अशी भाषा वापरून सार्वजनिक कार्यक्रमातून धमक्या दिल्या. त्यामुळे संपूर्ण ग्रामसेवक अधिकाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून ग्रामसेवकांच्या मनोबलावर याचे प्रतिकूल परिणाम झाले असल्याचं निवेदनात म्हटलंय. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून या पदाधिकाऱ्यांनी याविरोधात आजपासून कामबंद आंदोलन करत आहोत असं देखील नमूद केलंय. महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियननं थेट मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या निवेदनातून जिल्हा परिषद कार्यालयासमोरील जोरदार निदर्शनाची माहिती विशद केली. तर जिल्ह्याच्या पालकमंत्री बोर्डीकर यांनी ग्रामसेवकाबाबत वापरलेली भाषा ही त्यांच्या मनोबलाचं खच्चीकरण करणारी असल्याचं नमूद केलंय. जिल्हा परिषद कार्यालयासमोर या ग्रामसेवकांनी कोणती घोषणाबाजी न करता हातात फलक घेऊन शांततेत व शिस्तीत निदर्शनं केली. त्याचबरोबर येत्या 7 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात येईल असं देखील यावेळी सांगण्यात आलंय.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
जिंतूर तालुक्यातल्या बोरी या ठिकाणी शासकीय कार्यक्रमांमधून जाहीररित्या ग्रामसेवकाला अवमानास्पद वागणूक देऊन धमकी दिल्याबद्दल सकल ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जोरदार निदर्शनं केली. पालकमंत्र्यांनी नैतिकता असेल तर राजीनामा द्यावा, अन्यथा त्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशाराही निवेदनकर्त्यांनी दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवलेल्या निवेदनातून सकल ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी बोरीतील त्या कार्यक्रमात ग्रामसेवक विनायक पुंड यांना जाहीर सभेत सर्वांसमोर उभे करत थेट एकेरी भाषेत अवमानास्पद वागणूक दिली. कानाखाली वाजवीन अशी भाषा वापरून बडतर्फ करण्याची धमकी देखील दिली. शासकीय कर्तव्य पार पाडणाऱ्या ग्रामसेवकाचं त्यामुळे मनोबल बिघडलं असल्याचं म्हटलंय. या आंदोलनामध्ये सुभाष जावळे, सुभाष घोलप, पवन कटारे, नाना जावळे, रामदास कटारे, मुंजाजी गोरे, विश्वनाथ साबळे, अरविंद कटारे, दत्तराव काळे, आसाराम जाधव आदींनी पुढाकार घेतला.
परभणी ते मानवत या महामार्गावरील पेडगाव फाट्यापासून पेडगाव रेल्वे स्टेशन मार्गे जांबपर्यंत जाणाऱ्या 4 किलोमीटर अंतराच्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अखत्यारीतील रस्त्यावर बांधकाम खात्यानं सुमारे 5,55,000 रुपये खर्च करून रस्ते काम पूर्ण केल्यानंतर सुद्धा त्याच रस्त्याच्या कामावर 45,79,000 रुपयाची रक्कम खर्च केल्याची कबुली जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांनी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी घेतलेल्या आढावा बैठकीत दिली आहे. या प्रकरणात मंत्रालय स्तरावरून चौकशी केली जाणार असून संबंधित अभियंत्याच्या विरोधात फौजदारी गुन्हे देखील दाखल केले जातील, अशी माहिती पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी माध्यमांच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली आहे. राज्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या एका सार्वजनिक कार्यक्रमातील वादग्रस्त वक्तव्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं जोरदार टीका करण्यात आली आहे. राष्ट्रवादी भवन इथं आज आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेला मनोज थिटे, रामदास आडे, शरद यादव यांची उपस्थिती होती. पालकमंत्री यांनी एका कार्यक्रमात सरकारी कर्मचाऱ्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ केली आणि त्यांना बडतर्फ करण्याची धमकी दिली. इतकंच नव्हे तर पक्षप्रवेश प्रसंगी एका महिलेविरोधातही अनपेक्षित आणि अवमानजनक वक्तव्य केलं. या वक्तव्याचा त्यांनी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केला आहे. परभणीतील आयुर्वेद विशारद डॉक्टर गोविंद कामठे यांचं पश्चिम महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला इथं आरोग्य शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाले. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र परभणी संचलित श्री सिद्धप्रयाग आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राचा प्रथम वर्धापन दिन कैलासवासी सिद्धेश्वर गुळमिरे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त मोफत आयुर्वेदिक शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शिबिराच्या अध्यक्षस्थानी सांगोला येथील प्रसिद्ध व्यापारी सतीशचंद्र गुळमिरे यांची उपस्थिती होती. तर नाडीतज्ञ श्रीकृष्ण खरवडे आणि डॉक्टर गोविंद कामठे यांनी जवळपास 107 रुग्णांची मोफत तपासणी करून त्यांच्यावर उपचार केले. महाराष्ट्र राज्य कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं 3 ऑगस्ट रोजी पुणे इथं ज्योतिबा सभागृहामध्ये भव्य राज्यव्यापी कामगार मेळावा आयोजित करण्यात आला. या राज्य मेळाव्याचे आयोजक दीपक म्हात्रे आणि राज्य निमंत्रक कॉम्रेड शंकर पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन म्हणून नियोजन करण्यात आलं. या राज्यव्यापी मेळाव्यात राज्यातील विविध जिल्ह्यातून कामगार संघटनांच्या मान्यवरांची, पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह इमारत व इतर बांधकाम कामगारांची उपस्थिती होती. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते व इमारत व इतर बांधकाम कामगार मोठ्या संख्येनं सहभागी झाल्याचं दिसून आलं. लायन्स क्लब परभणी मेन यांची सर्वसाधारण सभा नुकतीच वसमत रोडवरील रॉयल ट्रीट या सभागृहात पार पडली. मैत्री दिनानिमित्त आणि ऑगस्ट महिन्यात येणारा स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून नितीन पारवेकर यांच्या अध्यक्षतेखाली अरुण टाक व अनिल कानसुरकर यांच्या मार्गदर्शनानुसार हर घर तिरंगा या धर्तीवर मागील वर्षीप्रमाणे यावर्षी देखील 1000 फूट राष्ट्रध्वज सन्मान रॅली मिरवणूक काढून शहर तिरंगा करण्याचं आयोजकांनी निश्चित केलंय. तसंच 13 तारखेला परभणी शहरातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी माझ्या स्वप्नातील भारत आणि नवभारताची अवकाश कामगिरी या विषयावर निबंध स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे. याप्रसंगी परभणीतील सर्व शाळांतील प्रत्येक एक बँड पथक व 20 विद्यार्थी यांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन करण्यात आलंय.
सेलू इथं श्रावण सोमवार निमित्त शिवशंभो कावड यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. शिवशंभो कावड यात्रा समितीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेली ही यात्रा पाथरी रोड रेल्वे गेट येथून प्रारंभ होऊन सेलू कॉर्नर छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मार्गे पुढे जात शिवलिंग महादेव मंदिर इथं हिचा समारोप करण्यात आला. यात्रेच्या समारोप प्रसंगी परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांचे पुत्र ध्रुव साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते महादेव मंदिरात पूजा करण्यात आली. तसंच बोर्डीकर परिवाराच्या वतीनं सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं. परभणी शहरातल्या गंगाखेड रस्त्यावरील क्रांतीनगर भागात अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत सोन्या चांदीचे दागिने आणि रोख 50 ते 60 हजार रुपये लंपास केले आहेत. ही घटना रविवारी उघडकीस आली. या प्रकरणी कोतवाली पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणी मोहम्मद जाफर अन्सारी यांनी तक्रार दिली असून त्यांचे काका हे गंगाखेड रोडवरील क्रांतीनगर भागात राहतात. 3 ऑगस्ट रोजी दुपारी फिर्यादीचे काका म्हणजेच मोहम्मद जहिरुद्दीन यांनी फोन करून फिर्यादी यांना माहिती दिली की आम्ही छत्रपती संभाजीनगर इथं आलो असून शेजाऱ्यांनी फोनवर घराचा दरवाजा उघडा असल्याचं सांगितलंय. त्या ठिकाणी जाऊन पाहणी करा असं सांगितल्यावरून फिर्यादी हे काकाच्या घरी जाऊन त्यांनी पाहणी केली असता घरातील कपाट उघडलेलं दिसलं. त्यांनी पोलिसांना याबाबतची तात्काळ माहिती दिल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. श्वानपथक ठसेतज्ञांनाही यावेळी पाचारण करण्यात आले. गरजू व पात्र रुग्णांना दुर्धर आजारातील उपचारासाठी मदत म्हणून मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी व धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष परभणी यांच्याकडून मदत करण्यात येते. या कक्षाकडून मिळालेल्या आर्थिक मदतीतून उपचार करून घरी सुखरूप परतलेल्या पालम येथील श्रीमती बेबी सरोजा सुरेश झाडगावकर वय 66 वर्षे यांनी राज्य शासनाचे आभार मानले आहेत. उपचारासाठी मदत कक्षाकडून त्यांना 1 लक्ष रुपये देण्यात आले होते.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाच्या आदेशानुसार 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या कालावधीमध्ये महसूल सप्ताह साजरा केला जातोय. याच अनुषंगानं पालम तहसील कार्यालयाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत 5 गावांमध्ये उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. हा उपक्रम तहसीलदार कैलासचंद्र वाघमारे, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला आहे. पालम तालुक्यातल्या आजमाबाद, फरकंडा, खरबधानोरा, पोखर्णी देवी व चाटोरी या 5 गावांमध्ये महसूल विभागाच्या वतीनं विशेष शिबिरं आयोजित करण्यात आली होती.
Parbhani Jintur मार्गावरील झरीजवळील भक्ती मंगल कार्यालय परिसरामध्ये एका अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची घटना रविवारी रात्री घडली आहे. संदीप भालेराव, राहणार आमदार कॉलनी जिंतूर, हल्ली मुक्काम परभणी असं मयत तरुणाचं नाव असून ते सार्वजनिक बांधकाम कार्यालयामध्ये वित्त विभागात कार्यरत होते. संदीप भालेराव हे त्यांच्या MH 22 AU 5212 या क्रमांकाच्या दुचाकीनं रविवारी जिंतूरहून परभणीकडे येत असताना रात्री 7 वाजच्या सुमाराला भक्तिमंगल कार्यालयाजवळ अज्ञात वाहनानं त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातामध्ये हेल्मेटचे तुकडे तुकडे झाले असून अतिरक्तस्रावामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं आहे. जिंतूर तालुक्यातल्या इटोली येथील पशुपालक व मेंढपाळ असलेल्या चिमा शामराव हाके यांच्या कुटुंबावर 1 ऑगस्ट रोजी मध्यरात्री वनपरिक्षेत्र अधिकारी जाधवर आणि नागरगोजे यांनी घरात घुसून दमदाटी केल्याबाबतचं निवेदन हाके यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आज दिले. संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणीही त्यांनी या निवेदनाद्वारे केली आहे. तर 1 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 12 वाजता ते घरी नसताना गावातील गुंड प्रवृत्तीच्या लोकांना सोबत घेऊन परभणी वन विभागाचे वनपरिक्षेत्र प्रादेशिक अधिकारी जाधवर, कैलास नागरगोजे, वनपाल थोरे, सीमा राठोड, बुचाले, सूर्यवंशी, आगळे, दुधारे, अंकुश जाधव, कटिंग, कोलेवाड, नागठाणे व इतरांनी मिळून त्यांच्या घरात बेकायदेशीररित्या घुसून त्यांच्या बायकोला दमदाटी केल्याचं त्यांनी निवेदनात नमूद केलं आहे. जिंतूर तालुक्यातल्या बोरी इथं घर बांधण्यासाठी माहेराहून 1 लाख रुपये घेऊन येत तसंच लग्न झाल्यापासून होत असलेल्या सततच्या त्रासाला कंटाळून 32 वर्षीय विवाहितेनं गळफास घेत आत्महत्या केली आहे. ही घटना जिंतूर तालुक्यातल्या वरणा इथं 2 ऑगस्ट रोजी दुपारी 12:30च्या सुमारास घडली आहे. विवाहितेला आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी सासरच्या मंडळीवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणीच्या राजीव गांधी कृषी महाविद्यालयात ग्रामीण कृषी कार्यानुभव कार्यक्रमांतर्गत नर्सरी व्यवस्थापन या विषयावर चर्चासत्र व प्रात्यक्षिकाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमात विद्यार्थ्यांना नर्सरी स्थापनेपासून ते व्यवस्थापनापर्यंत विविध घटकांचा सखोल अभ्यास करून सैद्धांतिक व प्रत्यक्ष अनुभव मिळवण्याची संधी मिळाली. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर DB Pawar यांनी कृषी क्षेत्रातील वाढत्या उद्योजकतेवर भर देत नर्सरी व्यवसायात उपलब्ध असलेल्या संधींबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तर कार्यक्रमाचं आयोजन प्राध्यापक PR Deshpande व प्राध्यापक AJ Shaikh यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. पूर्णा येथील श्री गुरु बुद्धिस्वामी महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या कार्यक्रमाधिकारीपदी भौतिकशास्त्राचे डॉक्टर राजू शेख व सूक्ष्मजीवशास्त्राच्या डॉक्टर दैवशाला कामठणे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याप्रसंगी संस्थेचे कार्याध्यक्ष प्रमोद एकलारे, सचिव अमृत कदम यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उत्तम कदम, गोविंद कदम यांनी त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. याप्रसंगी प्राचार्य doctor K Rajkumar, doctor Gajanan Kurundkar, doctor Shivsam Kapse, doctor Jitendra Pulle, doctor Ravi Barde, doctor Sanjay Dalvi, doctor Ravindra Dak, Umashankar Mitkari, Charudatt Dakhane आदींची उपस्थिती होती.
बदलत्या काळानुसार तंत्रशिक्षणाचं महत्त्व वाढत चाललंय, कारण येणाऱ्या काळात रोजगाराच्या संधी भरपूर उपलब्ध आहेत. तंत्रशिक्षणाच्या माध्यमातून स्वतःची स्किल विकसित करता येते व कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी व्यक्तिमत्वाचा विकास झालेला पाहिजे, असं मत शिक्षणतज्ज्ञ व राज्य अभियांत्रिकी महाविद्यालय सल्लागार समितीचे संचालक महेश पाटील यांनी व्यक्त केले. परभणीच्या श्री शिवाजी तंत्रनिकेतनमध्ये शैक्षणिक वर्ष 2025-26साठी प्रवेशित नूतन विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभप्रसंगी प्रमुख मार्गदर्शक म्हणून ते बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून स्थानिक विकास समितीचे सदस्य दत्तात्रय आंबोरे, रमेश शेरे, अभियंता नारायण चौधरी यांच्यासह प्राचार्य शाहिद ठेकिया, राहुल काळीकर, विजय पाटील, अमोल बेंडसुरे, रसिका चौधरी, प्रदीप रणखांब, राम चव्हाण, वीरभद्र हुले यांची उपस्थिती होती. परभणी शहरात ग्राहक पंचायत महाराष्ट्राची 3 ऑगस्ट रोजी सोपान शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीत मराठवाडा संघटक बालाजी लांडगे यांनी धाराजी भुसारे यांचं परभणी जिल्हाध्यक्ष म्हणून निवड केली आहे. तर यावेळी दुसरे संघटक हेमंत वडणे यांनी केंद्रीय कार्यकारिणीच्या वतीनं शुभेच्छा देत त्यांना पुढील काळासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी धाराजी भुसारे, संदीप गव्हाणे, विश्वनाथ दिघे, नितीन पाटील, जयश्री भोसले, विशाल तनपुरे, सोपान मोरे, सूर्यकांत मोगल, गुणाजी सुरवसे, दीपक मुळे, भास्कर पंडित यांची उपस्थिती होती. भारतीय संगीत कलापीठ या नामांकित संगीत संस्थेतर्फे घेतल्या जाणाऱ्या सुगम संगीत परीक्षेमध्ये चारठाण्याच्या संत जनार्दन विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी यश प्राप्त केले. परतूर येथील प्राध्यापक रामेश्वर नरवाडे यांच्या देवर्षी संगीत विद्यालय या केंद्रामध्ये विद्यार्थ्यांनी हे यश मिळवले. यामध्ये इयत्ता सहावीतील तुळशीराम सने याने पखवाज वादनात तर आठवीतील पूनम आरडे आणि बारावीतील समृद्धी मुळे यांनी गायनात विशेष प्रावीण्यासह यश मिळवले. यावेळी विद्यालयात मुख्याध्यापक, पर्यवेक्षक आणि ज्येष्ठ शिक्षकांच्या उपस्थितीत प्रमाणपत्राचं वितरण करण्यात आलंय.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.